37.5, 37,
काय भी है उसका वो 37 काय हो, 36 को बढ़िया.
37.5 रुपये, 3760, 38, 3800 रुपये, 3800,
निकालो यार, मैंने वीडियो है यार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहे. आज दिनांक 12/8/2024. तर तुम्ही पाहिलंच असेल की शेतकरी मित्रांनो, सलग 3 ते 4 दिवस झाले सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांद्याचा बाजार भाव आहे ते वाढत चाललेला आहे. परत काल शनिवारपेक्षा आज परत 3 रुपयाने कांदा बाजार भावामध्ये वाढ झालेली आहे. शनिवारी हायेस्ट 3800 रुपये बाजारभाव होता, तर आज हायेस्ट बाजारभाव आहे 4000 पण गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपला जो कांद्याचा बाजारभाव आहे पुढच्या महिन्याच्या अखेरपर्यंत 50-50 रुपयांनी गाठणार, मी सांगितलं होतं ते नक्की होणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कांद्याची आवक मध्ये थोडी वाढ झालेली आहे. आज आवक 175 गाड्याची आवक आहे आणि या 175 आवकमुळे कुठल्याही प्रकारचा परिणाम आपल्या कांद्यावर झालेला नाहीये, उलटा आपला कांदा बाजारभाव वाढलेला आहे. तर ते आपण लाईव्ह व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तर व्हिडिओला शेवट पण बघा. परत आपण शुक्रवारी थेट सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जाऊन लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया आजचा जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे ते कसं पद्धतीने आहे.
31, 32, 32.5, 33, 33, 33.5, 33, 34.5, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये SD. 1 26, 3000, 3000, 3000 रुपये SD. 2000, 21, 22, 23, 25, 26, 26, 27, 27, 3000, 3000 रुपये SD. 2000, 21, 22, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28, 28 तो जाने का 28.25, 28.5, 28.5, 28.5, 32, 33, 32.5, 34, 34.25, 34.5, 35, 35, 35.25, 35.25, 35.25, 35.25 रुपये. और 1000 2500 रुपये, 25, 26, 26.5, 27, 27.5, 28, 29, 2900 रुपये, 2900 रुपये, 1200, 1500 रुपये, 2000, 2100 रुपये, अफजल चाचा, 1500 रुपये, 1800 रुपये, 2000, 2000 रुपये अफजल चाचा, 25, 26, 26.5, 27, 27.5, 25, 26, 27, 3000, 31, 31.5, 32, 32.5, 33, 34, 34, 34.5, 35, 35, 3500 रुपये शेट हो. 3000, 3000 रुपये, 31, 31.5, 32, 32.5, 32.5 33, 33, 33, 33.25, 33.5, 33.5, 33.5, ध्यान दिया, 33.5, 3350 रुपये SD, 1000, 1500 रुपये, 1500 रुपये SD.
क्या जो तुम्हें पहले ऊपर.
3031, 31.5, 32, 33, 3300, 33, 3300 रुपये, 33.5, 33.5, देखो SD, 33.5, 34, 34, 34, 3450 रुपये, 34.5, 3450 रुपये, देखो SD, 34.5, 35, 3500 रुपये, 3500 रुपये शेट को. 3031, 32, 33, 33.5, 34, 3400 रुपये, 34, 3400 रुपये, 3400 रुपये
क्या ये थोड़ा गरीब ने.
मार्केट
काय
27, 25, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 3000, 3025, 31, 31.5, 31.5, 31.5, 32, 3200 रुपये, 3200 जाएंगे, 3200 रुपये, 3200 रुपये एंडी करो. 32, 33, 3300, 33.5, 34, 3400 रुपये, 3400 रुपये.
मोठा माल आहे हो दादा, माल बघा.
34, 3400 जाएंगे, 34, 3400 रुपये शेट को. 33, 33, 33.5, 34, 34.5, 34.5, 3450 रुपये, 34.5, 34.5, 35, 3500 रुपये, 35, 3500 रुपये एमडी.
क्या कहते अरे माल है वहाँ क्या है अभी है.
15, 2021, 21.5, 22, 23.5, 24, 24.5, 24.5, 24.5, 2400 रुपये, 25, 2500 रुपये, 25 चांदी, 25, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500, कोणी बांधणी? 2500 रुपये, 2500 रुपये एमबी.
है अभी क्या है अभी?
102500 रुपये, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.25, 28.25 रुपये एमबी.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर जास्तीत जास्त बाजारभाव आहे 4000 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि सरासरी बाजारभाव आहे, जो बाजारभाव आहे 3500 ते 3400 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव आज होता. तर चांगला बाजारभाव, कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून बघायला भेटलेला आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
3000, बोले 3000, 31, 31.5, 32, 32.5, 33, 33.5, और छेड़ा 33.5, 34, 34.5, 34.5, 3450 रुपये, 3450 रुपये बिम्बी करो. 3000, 3000, देखो छेड़ा 3000, 3000 रुपये, 31, 31.25, 31.5, 31.5, 32, 32.5, 32.5, 32.5, 33, 33, 3300 रुपये हो, 33, 3300 रुपये, 33 देवानस 33, फळो रे फळो 33, 33.25, 33.5, 34.75, 34.75, 34.75, 100 रुपये, 34, 34, 3400 देवो एस डी, 34, 34 गुत्ता पुरा, 34, 34, 3400 रुपये, 34, कोणी मालधनी? 34, 3400 रुपये, अरे मालधनी कोण आहे? समोर या. 34, 3400 ध्यान दिया, 34, कोण आहे मालधनी? 34, 3400 रुपये सिराज करो. 2800, 2000, 2800 रुपये, 3000, 31, 3100 रुपये, 31.5, 32, 32, 3200 रुपये, 32, 3200 रुपये, 3200 रुपये को 18, 19, 2000, 22, 22, 23, 24, 2400 रुपये, 24, 25, 2500 रुपये, 2500 रुपये. 3000, 3000, 25, 31, 3100 रुपये, 31.5, 32, 33, 33.5, 34, 34.5, 34.5, 34.5, 35, 3500 रुपये, 35.5, 35.5.